अध्यक्ष साहेब, या गटामध्ये आत्ता मी तुम्हाला मगाशी गाडीत सांगितलं की आजही भाऊंनी कमीत कमी 1.5 कोटी कामाची यादी आज लास्ट आचारसंहिता लागणार तर आज टाकली फक्त कुकडवाड गटाची. गेल्या एक महिन्यामध्ये या गटामध्ये कमीत कमी आदरणीय भाऊंनी 10 कोटीची कामं या ठिकाणी दिले गेल्या एक महिन्यात. आणि भाऊ आमदार आणि मंत्री झाल्यापासून या गटामध्ये मी चॅलेंज देऊन सांगतो अध्यक्ष साहेब, कोणाच्या दम असेल त्याला म्हणा ये पुढं, एक 100 कोटीची कामं एक वर्षात दिलीत पाण्याच्या योजना सोडून. आणि त्याला मी साक्षीदार आहे, कुठल्या गावात काय काम दिलं ते मला माहिती आहे. असली गोष्टी खूप येते लोक बावर काय एकेरी बोलतो तो, त्याच्यात दम आहे ना तर ये म्हणा पुढं, चल बघू कुणाच्यात किती दम आहे ते. एकेरी बोलतो. अरे तू कुठला चापश्या, अरे खाली फलटणला जातो आणि रामराजे चाप असतो, सातारला जातो, शिवेंद्र बाबाकडे जातो आणि आता वायला गेला. तो वायला गेल्यामुळं भाऊंनी तुझा वायचा बी कार्यक्रम केला. तू जिथं जाशील ना तिथं चापश्या तुझा कार्यक्रम झाल्याशिवाय राहणार नाही, हे आज मी तुम्हाला सांगतो. बरेच दिवस झाले ते चाललंय नाटक हो. विधानसभेला हा चापश्या कुठल्या पार्टीत होता? अहो ह्याला बाप कळना, आई कळना, कोण कुठला आहे काय कळत नाही. रोज एक पार्टी बदलतो. भाव म्हणतात लुब्रिकेंट आहे ना, तर खराच लुब्रिकेंट आहे तो. एकदा काँग्रेस, एकदा भाजप, एकदा शिवसेना, एकदा राष्ट्रवादी, एकदा पवार गट, आणि आता काय आहे माहित नाही मला. मी तुम्हाला खात्रीने सांगतो की गेल्या दीपावलीच्या निमित्तानं त्याने शुभेच्छा दिल्या होत्या आणि म्हणला होता आम्ही 18 लोकांचं आमचं कुटुंब आहे आणि आमचा 18 लोकांचा आत्मा एक आहे. आता त्याच्यात दम होता तर आत्मा एक होता तर तू कशाला भाजपच्या चिन्ह उभं राहिला? त्याचा स्वतःचा भाऊ सातारमध्ये जातो, भाजपच्या चिन्हावर उभं राहतो, तिथं नगरसेवक होतो, भाजपचं नाव घ्यायला काय तुला चावतंय का मग? अतिशय लबाड, अतिशय डोंगी आणि लोकांना फसवणार. रोज एक काहीतरी वेगळं सांग. काल 10 लाखाचं का उद्घाटन घेतलं, अरे 10 कोटीचं माझ्या वहिनीनं आज उद्घाटन घेतलं. आज तू काय सांगतो?
तुम्हाला एक सांगतो, जो माणूस भाऊंच्या बोलला ना त्याला आम्ही सोडणार नाही, कुठलीही किंमत मोजायला लागू द्या. तो काय बोलतो भावावर एकेरी, अरे आम्ही आहे की अजून समोर त्याला? तुझ्यात दम आहे ना, तू कशाला पळतोस दुसरीकडे? तूच लढ ना, तुझ्यात दम आहे तर. कशाला पुतण्याला पुढं करतो उभा? मी तुम्हाला आज सांगतो की तो इतका लबाड आहे ना की आज म्हणणार मी टेंभूचं पाणी आणलं अध्यक्ष, उद्या म्हणणार मी ही आणलं, खासदाराचं नाव लावलं, आमदाराचं नाव लावलं. काही नाही हे करत ते, दुसऱ्याचं फक्त वाजवायचं, टमकं वाजवायचं काम त्याच्याकडे आहे, दुसरं काय नाही. पिपाने पिपाने तर जाऊ द्या, पण असे बरेच त्यांना हे केलेलं आहे. बँकेत लावतो, कुर्ला नागरिक लावतो, अमक्यात लावतो, आता तुझ्या बापाच्या गिऱ्यावी लावतो. म्हणजे बँक ही सर्वसामान्य शेतकऱ्याची आहे, सर्वसामान्य शेतकरी त्या बँकेचा सभासद आहे. अरे तू लय बोललाय आमच्या, तेव्हा बोलला ना कोरोनाच्या काळात भावावर बोलला. अरे तू स्वतःच्या आईवर, आईच्या नावावर महाबळेश्वरवाडीच्या काही सांगा सोसायटीमध्ये कर्ज काढून त्याचं जे पैसे मिळवून घेतलं तेव्हा तुझी आई होती. मला एवढं बोलायचं नव्हतं, पण खरं सांगतो, तू भावावर खूप बोलला. मड्याच्या टाळूवरचं लोणी खाल्लं म्हणला ना, अरे तू सांग ना जाहीर की तू नाही घेतलं म्हणून अनुदान. आपण काय बोलतो, आपण काय बोलतो त्याच्यावर आपलं भान पाहिजे. मला या निमित्तानं प्रशांत अध्यक्ष तुम्हाला एक सांगतो की कुकुडवाड गट हा भाऊंनी पूर्ण लक्ष घातलेला गट आहे आणि या गटामध्ये कुठलंच विकास काम राहणार नाही एवढं मी या निमित्तानं आज सांगतो. जोपर्यंत भाऊ या राज्यात मंत्री आहेत आणि भाऊ फिक्स ठरवलेलं आहे की दरवर्षी या तालुक्याला 500 कोटी निधी हा फक्त रस्त्यासाठी द्यायचा आहे. कशासाठी? अरे कुठं 10 लाखाचं घेऊन आले, 500 कोटी किती? आणि मी साक्षीदार आहे, मी आज सांगतो तुम्हाला की नुसत्या मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये आपण आतापर्यंत 250 कोटीचे रुपये आले. किती आले? 250 कोटी. आणि काल परवा आपण 25-15 हे हेड ते भाऊचं खातच असं आहे. तुम्हाला सांगतो की भाऊ नेहमी भाषणात म्हणतात की जन्मापासून मरेपर्यंत लागणारा सर्व निधी हा भाऊंच्याकडे आहे. त्यामुळं जन्मापासून लागणार सगळं काही पैसे लागू दे. आता तुम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे की तुम्हाला अजून माहित नाही की आमदारकीच्या वेळेस भाऊंनी आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे राज्याचे मुख्यमंत्री असताना आणि वीज मंत्री होते ना त्यांच्या वीज खातं, त्यावेळी ऊर्जा मंत्री असताना 100 डीपी आपल्या तालुक्यात दिले. त्यानंतर भाऊंनी या वर्षीचा सर्व डीपीडीसीचा निधी हा डीपी साठी दिला, त्याच्यामध्ये 110 डीपी आपल्याला मंजूर झाले. आणि अध्यक्ष साहेब, तरी लोकांची काय डीपी हा विषय मिटला नव्हता. पण बघा, नशीब बी आपलं चांगलं आहे. हनुमानाच्या साक्षीने सांगतो की आज सांगतो की भाऊंनी आज आणि ह्या 10 दिवसात कमीत कमी 70 डीपीला मंजुरी दिली 25-15. कधीही हेड माहित नव्हतं कोणाला, कधी. मी आज खात्रीने सांगतो, ज्या गावाला डीपी पाहिजे ना त्या गावाने यायचं, भाऊसनी मला डीपी पाहिजे, त्या मिनिटाला तुम्हाला ते डीपी देणार, एवढं मी खात्रीने सांगतो. काही काळजी करू नका तुम्ही, कुठलाही निधी मागा. मला बी शंका वाटत होती, मी डीपी म्हणले की मी थोडस माघार घ्यायचो आणि ती बसणार नाही, मी खोटं बोलत नाही. मी खरंच माझ्या हनुमाना शपथ सांगतो की मी खोटं नाही बोलत. राजकारण काय व्हायचं ते होत, एखादा नाराज झाला चालेल, पण मी खोटं नाही बोलत. पण भाऊंनी मला सांगितलं, अरे आपल्याला 25-15 डीपी द्यायला येते. आणि 70 डीपी ह्या 5 ते 6 दिवसात दिले. त्यामध्ये अध्यक्ष साहेब कुकडवाड गटाचे 12-13 डीपी आहेत आत्ता आत्ता जे आहे ना. त्यामुळे विकासाची चिंता सोडा तुम्ही, उमेदवार कोण आहे ह्या विषय सोडा. उमेदवार हा भारतीय जनता पार्टीचा, आदरणीय भाऊंचा आणि कमळ चिन्हाचा असेल, एवढंच मी या निमित्तानं तुम्हाला सांगतो. आजची गोष्टी भरपूर येते, तुम्ही फक्त सावध राहा. त्याला काय ते लक्ष्मी काय म्हणता तुम्ही, लक्ष्मी पुत्र कसला पुत्र आहे म्हणला, असू दे त्याला कसला पुत्र आहे, आपलं भाऊ चिचू घेऊन आलेलं नाही तर, त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. त्याच्यात काय दम असेल त्याला म्हणा कर. तुम्हाला मी आज सांगतो सगळ्यांनी, खरं कुकडवाड गटात आम्हाला कोणाचा इंटरेस्ट नसतो. इथला सर्वसामान्य माणूस हा भावावर प्रेम करतो आणि रात्रंदिवस साधी साधी लोक या गावचे पार्टी प्रमुख झाले अध्यक्ष आहे, बरोबर ना? आणि या लोकांनी रोज आमच्याकडे असतात, एवढ्या लांब 70 किलोमीटर एवढ्या लांब येऊन पण लोकांची भाऊ सेवा करतात आणि या गटावर खरंच मनापासून भाऊंचं प्रेम आहे. त्याच्यानंतर अध्यक्ष साहेब तो काय परवा म्हणला की आपल्या आजोबांनी सांगितलं की रोपट आपल्या आपल्या परड्यात लावायचं असतं आणि त्याचं फळही आपण काय. अरे तू काय आम्हाला काय मूर्ख समजतो का? तू कशाला जख मारा गेलता गोंदवली गटात रोपट लावायला? तुझा भाऊ कशाला गेला सातारला रोपट लावायला मग? अरे आपण बोलतो, आपण काय करतो त्याच्या अगोदर आपला विचार कर की बाबा तू कुठं होता, तू कुठं काय बोलतो, तुझं गाव चितळी वाजव तिकडे पितळी म्हणावं, नको इथं हे करायला लागला सांगायला. जाऊ द्या, आज काय जास्त घेत नाही सचिन शेठ, तर त्याचं बघू आपण, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आदरणीय वहिनी म्हणताल आज काय झाले काय माहित नाही, पण मी नाही बोलत खरं, पण मला आज माझं खूपच हे झालं. जाऊ द्या, आमच्या मेहनत आहे, मीनाताईला फोन केला, 10 फोन केलं त्याला, तिला विचारा की मीनाताई आपण येत नाही, बाहेरच नको आतलंच पाहिजे, असंच करू. अरे तू लढ ना, पुतण्याला कशाला उभा करतो, तू लढ.
जाऊ दे, ते काय असेल, मी तुम्हाला एकच सांगतो की अतिशय चांगला प्रशांत या गटाचा कार्यक्रम घेतला. इलेक्शन लागले, आचारसंहिता लागली, येणाऱ्या 5 तारखेला मतदान आहे. बऱ्याच लोकांचं या भागातलं कुलदैवत आणि हे आपले माया चिंचणीच आहे आणि बरेच लोकांच्या यात्रेचा दिवसच 5 तारखेचा आहे. पण मी सगळ्यांना विनंती करतो की 3-4 तारखेला सगळ्यांनी जावा, यात्रा करा. देवी आपली नवसाची देवी आहे, सगळ्याला पावणारी देवी आहे, तुम्ही जावा. पण 5 तारखेला मतदानाला सगळ्यांनी हजर राहायचंय, सगळ्यांनी जागृत राहावा. पुढची पार्टी काय करत, गोड बोलल, फोन करल, फोनवर लय जोर आहे सध्या त्याचा, प्रत्येकाला फोन करतो. भास्कर शेठ कसं काय चाललंय? हो हो हो. बबन दादा कसं काय? अरे ही काय रोज त्याचं फोन फोन फोन, फक्त एवढंच आहे. एवढेच दिवस, किती दिवस अजून? 5 तारखेपर्यंत. परत ते फोन नसतो, काय नसतो, तो डायरेक्ट सातारा इकडं. जाऊ द्या. तर आपण सगळ्यांनी सावध राहा.